जी नवीन ट्रेंड चालू आहे ना मार्केटमध्ये, त्याच्याच अकॉर्डिंग जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये कलेक्शन ठेवत असाल ना, तर नक्कीच तुमच्याकडे कस्टमरांची लाईन लागणार आहे. अशा प्रकारचे जीन्सवरती सुद्धा ही शॉर्ट टॉप जे असतात ना, शॉर्ट कुर्ता, ते खूप जास्त डिमांडेबल आहे. जर तुम्हाला पण जर तुमचा व्यापार स्टार्ट करायचा आहे ना, तर त्यामध्ये तुम्ही युनिक कलेक्शन जरा ठेवत जाल ना, तेव्हा तुमच्याकडे कस्टमरांची खूप जास्त लाईन लागते. तुम्ही इथे पाहू शकतात की टी शर्ट आहे एकदम फॅन्सीमध्ये, पण जर कपड्याची क्वालिटीची गोष्ट करू ना, स्वेट टाईपमध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि क्रीम कलर आणि ब्लॅक कलरचा जो कॉम्बिनेशन आहे त्याचा तुम्ही लुक इथे प्रॉपर पद्धतीने पाहू शकता की क्रॉप टॉपमध्ये तुम्हाला किती छान पद्धतीचे कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातात. कोट सेटची जर गोष्ट करू ना, तर 250 रुपयापासून फक्त स्टार्टिंग रेंजमध्ये कलेक्शन इथे भेटून जातात. व्हरायटी तुम्ही इथे पाहू शकता की किती छान व्हरायटीज आहे. नमस्कार मंडळी, मी श्री पुन्हा तुमचं स्वागत करते Ajit Zone Marathi YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही बघितलेच असेल की ईदचा सीझन येतोय, त्या अकॉर्डिंग मी तुमच्यासाठी भरपूर काही सूट्समध्ये कलेक्शन घेऊन आलेले आहे. बट रेग्युलर बेसिसवरती जे प्रोडक्ट चालतात ना खूप जास्त, त्यांच्यावरती आज मी गोष्ट करणार आहे. आणि जर तुम्हाला पण जर तुमचा व्यापार स्टार्ट करायचा असेल ना, तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण की यामध्ये मी तुम्हाला काहीतरी टिप्स सांगणार आहे जेणेकरून तुम्ही तुमच्या बिझनेसमध्ये ग्रो पण करू शकता. आणि कलेक्शन पण मी आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. जसं की तुम्ही आपल्याकडे इथे पाहू शकता की 85 रुपीजपासून आपल्याकडे टॉप्समध्ये स्टार्टिंग होऊन जाते आणि व्हरायटी, प्रत्येक व्हरायटी तुम्हाला वेगवेगळी भेटते. म्हणजे की जी नवीन ट्रेंड चालू आहे ना मार्केटमध्ये, त्याच्याच अकॉर्डिंग जर तुम्ही तुमच्या शॉपमध्ये कलेक्शन ठेवत असाल ना, तर नक्कीच तुमच्याकडे कस्टमरांची लाईन लागणार आहे. जसं तुम्ही इथे बघितलंच असेल की मार्केटमध्ये सध्या आता शॉर्ट कुर्ता जो आहे ना, त्यामध्ये खूप जास्त कलेक्शन चालू आहे, क्रेज जास्त आहे. अशा प्रकारचे जीन्सवरती सुद्धा ही शॉर्ट टॉप जे असतात ना, शॉर्ट कुर्ता, ते खूप जास्त डिमांडेबल आहे. जर तुम्हाला पण जर तुमचा व्यापार स्टार्ट करायचा आहे ना, तर त्यामध्ये तुम्ही युनिक कलेक्शन जरा ठेवत जाल ना, तेव्हा तुमच्याकडे कस्टमरांची खूप जास्त लाईन लागते. तर व्हरायटीज तर तुम्ही इथे बघतच आहात. आणि जसं मी तुम्हाला स्टार्टिंग रेंजची गोष्ट केली की 85 रुपीजपासून आपल्याकडे स्टार्टिंग होऊन जाते, तर व्हरायटी तुम्हाला इथे पाहायला भेटते की चिकनकारी वर्कमध्ये सुद्धा ही तुम्हाला इथे व्हरायटी पाहायला भेटते. पाहू शकता तुम्ही कशा प्रकारची एकदम सुंदर व्हरायटी इथे व्हाईट कलरच्या थ्रेडमध्ये तुम्हाला काम पाहायला भेटणार आहे. यामध्ये कलर्स ऑप्शन सुद्धाही तुमच्यासाठी आम्ही मेन्शन केलेले आहेत. आणि जर तुम्हाला पूर्ण जर याचं कलेक्शनचे पूर्ण डिटेल्स हवी असेल ना, तर आमचा जो स्क्रीनवरती नंबर आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे पाहू शकतात की टी शर्ट आहे एकदम फॅन्सीमध्ये, पण जर कपड्याची क्वालिटीची गोष्ट करू ना, स्वेट टाईपमध्ये तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. आणि क्रीम कलर आणि ब्लॅक कलरचा जो कॉम्बिनेशन आहे त्याचा तुम्ही लुक इथे प्रॉपर पद्धतीने पाहू शकता की क्रॉप टॉपमध्ये तुम्हाला किती छान पद्धतीचे कलेक्शन इथे अवेलेबल होऊन जातात. आणि स्टार्टिंग म्हणजे की मॅन्युफॅक्चर, जर तुम्ही कधी पण जर तुमचा व्यापार स्टार्ट करतात ना, त्यात तुम्ही एकच चूक करतात की कुठलाही तुम्ही एकच व्हिडिओ बघतात आणि लगेच तुम्ही ऑर्डर प्लेस करतात. तर ही चूक करू नका मित्रांनो, कारण की जर तुम्ही आमचा जरी व्हिडिओ बघतात ना, तर मराठी चॅनलवरती जाऊन तुम्ही टोटली 10-15 व्हिडिओ बघा, त्यानंतर तुम्ही व्हिजिट करा आणि मग ऑनलाईन परचेस करा मित्रांनो. असं मी म्हणत नाहीये की ऑनलाईन नका करू, बट एकदा तुम्ही पूर्ण प्रकारे माहिती घ्या, त्यानंतर तुम्ही परचेस करू शकतात. आणि व्हरायटी जसं की तुम्ही इथे पाहू शकतात की किती छान प्रकारची व्हरायटी तुम्हाला इथे भेटते. आणि जर मित्रांनो तुम्हाला पण जर असं कलेक्शन हवं असेल ना तर जो स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्ही कोणत्या ठिकाणाहून कलेक्शन बघताय मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की मी प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी नवीन व्हरायटी घेऊन येत असते. हे झालं टॉप्स वगैरे, त्यानंतर कुर्ता वगैरे, शॉर्ट कुर्ता. जसं की आपल्याकडे टॉप्सपासून तर हेवी जे टेलकट टॉप्स असतात ना तेही इथे अवेलेबल आहे. तुम्ही इथे पाहू शकता की किती छान प्रकारची व्हरायटी इथे भेटून जाणार आहे. व्हरायटी म्हणजे यामध्ये आम्ही काहीतरी वेगळं मेन्शन केलेलं आहे. त्याचा जो नेक आहे ना, नेकवरती आम्ही ॲसेसरी दिलेलं आहे आणि जेणेकरून जो बटनचा लुक आहे ना अशा प्रकारे सिम्पल सोबरमध्ये सुद्धा ही तुम्हाला इथे व्हरायटी अवेलेबल होऊन जाते. आणि जर टू पीसमध्ये जर मी कोट सेटची जर गोष्ट करू ना तर 250 रुपयापासून फक्त स्टार्टिंग रेंजमध्ये कलेक्शन इथे भेटून जातं. व्हरायटी तुम्ही इथे पाहू शकता की किती छान व्हरायटीज आहे. यामध्ये प्रिंट्स खूप जास्त अवेलेबल आहे. प्रिंट्स तुम्ही इथे पाहू शकता एक से बढ़कर एक. जसं की ही एक जी प्रिंट आहे व्हाईट बेसिसवरती पूर्ण लखनवी टाईपमध्ये आहे. तुम्ही इथे पाहू शकता की मी तुम्हाला दाखवून देते, पूर्ण लखनवी टाईपमध्ये एकदम सॉफ्ट मटेरियल कॉटनमध्ये तुम्हाला भेटून जाते. त्यानंतर इम्पोर्टेड फॅब्रिकमध्ये सुद्धा ही अवेलेबल आहे. जर तुम्हाला कोणतेही प्रॉडक्ट आवडत असेल ना त्याचा स्क्रीनशॉट घ्या, आमच्या दिलेल्या नंबरवरती शेअर करा. व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे मित्रांनो, तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि सगळी काय व्हरायटी तुम्ही घरी बसल्या बसल्याही ऑर्डर प्लेस करू शकता. आता राहिली गोष्ट की आम्हाला जर ऑर्डर करायचं तर कितीपर्यंत करायचं, मिनिमम 20 ते 25 हजाराचा तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकतात मित्रांनो. जर नवीन स्टार्टअप असेल तर नक्की एकदा अजित झोनमध्ये व्हिजिट द्या. पिक अँड ड्रॉपची सुद्धा फॅसिलिटी अवेलेबल आहे. आपल्याकडे इथे मिडीज सुद्धा अवेलेबल आहे कफ्तान स्टाईलमध्ये, तुम्ही इथे पाहतच असाल ना. जसं की आता मार्केटमध्ये क्रेज चालू आहे की टू पीस कफ्तानमध्ये कलेक्शन खूप जास्त आहे, बट आम्ही जो लॉन्च केलेला आहे प्रोडक्ट तुम्ही इथे पाहू शकता जॉर्जेट फॅब्रिकमध्ये तुम्हाला इथे व्हाईट कलरच्या थ्रेडचं काम तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे. पाहू शकतात किती छान पद्धतीचं थ्रेडचं काम तुम्हाला इथे भेटून जाणार आहे. लुक वाईज तुम्हाला प्रोडक्ट भेटून जातात मित्रांनो. तर हे जे कलेक्शन आहे मी प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी कलेक्शन घेऊन येत असते युनिक काहीतरी, तर त्यासाठी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या ठिकाणाहून बघताय मला कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. मी पुन्हा तुमच्यासोबत भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा.